मी ॲटोमध्ये बसून प्रवाशांची वाट पाहत होतो. यावेळी जवळच उभ्या असलेल्या मित्रानं चहा पिण्यासाठी आवाज दिल्यामुळं मी रिक्षातून खाली उतरताच उसानं भरलेल्या ट्रॉलीचे टायर निखळल्यानं ट्रॅक्टर माझ्या ॲटो रिक्षावर येऊन पलटी झाला. यात माझी रिक्षा पूर्णपणे दबली. यात माझ्या रिक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. हे शब्द आहेत भीषण अपघातात वाचलेल्या रिक्षा चालक पवन उजगरे यांचे. छत्रपती संभाजी महाराज चौकातून सावरगाव येथील साखर कारखान्याकडे जाणाऱ्या उसाच्या ट्रॉलीचे उजव्या बाजूचे मागील टायर अचानक निखळून पडले व जवळपास पाच ते सहा फूट ट्रॅक्टर रोडवर घासत गेला. जवळच उभ्या असलेल्या पवन याच्या रिक्षावर जाऊन ट्रॅक्टर धडकल्यानं रिक्षा पूर्णपणे दबली. ही घटना घडण्याच्या एक मिनिट आधी रिक्षाचालक पवन उजगरे, राहणार भीमनगर माजलगाव, याला बाजूला उभ्या असलेल्या मित्रानं चहा पिण्यासाठी बोलावलं. त्यामुळे रिक्षा उभी करून मित्राकडे जात असताना ही घटना घडली. यावेळी ट्रॅक्टरची ट्रॉली पाच ते सहा फूट घासत पुढे गेली. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी ट्रॉलीमध्ये असलेला ऊस पूर्णपणे रस्त्यावर पांगला होता. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक तेथून पसार झाला. रिक्षाचं मोठं नुकसान, मात्र जीव वाचला.